कोर्टानं जो मालेगाव प्रकरणी निकाल दिला त्यावर prithviraj chavan बोलतायत, पाहूया.
motorcycle एका व्यक्तीची होती, आरोपीची होती, हे सिद्ध झालेलं आहे. आता तुम्ही जर पुरावा सादर करताना अंतिम पातळीवर नाही केला, शेवटी पुरावा कोण सादर करणार? nia करणार, एनआयएचे वकील करणार. तर म्हणतो एनआयएच्या प्रॉसिक्युटर्सना अपयश आलेलं आहे, कारण nia हे amit shah यांच्या नेतृत्वाखाली काम करते. ती संघटना, ती एजन्सी ही गृह मंत्रालयाखाली आता जी काम करते.
तुम्ही ठाम आहात?
पण सर, 17 वर्ष एनआयएला पुरावे सापडत नाहीत, हे कितपत गंभीर आहे?
नाही, पुरावे सापडले का नाही हा वेगळा प्रश्न आहे. पुरावे सादर केले नाहीत, कोर्टासमोर पुरावे सादर केले नाहीत, सापडत नाही असं नाही. समजा सापडले आणि मी दिले नाहीत तर मग काय करणार? कोर्टाने काय म्हटलेलं आहे की एनआयएच्या प्रॉसिक्युटर्सनी पुरावे सादर करू शकले नाहीत. ठीक आहे, आता त्याचा काय अर्थ काढायचा तर आपण काढू.
तुम्हाला वाटतंय अजूनही ठाम आहात तुम्ही का ज्यांच्यावरती आरोप होते तेच दोषी आहेत असं वाटतंय तुम्हाला?
कुठेतरी या
नाही, आता मी त्यात मी I am not competent to say that. आज 17 वर्ष खटला चाललेला आहे. चौकशी यंत्रणा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या एटीएसने हा खटला चालवला. महाराष्ट्राच्या एटीएसने, महाराष्ट्राच्या पोलिसांनी या बॉम्बस्फोटाबद्दल charge sheet दाखल केली 17 लोकांच्या विरुद्ध, नंतर 7 लोकांच्या विरुद्ध. तर maharashtra police इन्कॉम्पिटंट आहे का? त्यांनी मुद्दाम खोट्या केसेस रचल्या का? हा devendra fadnavis सांगितलं पाहिजे मला. आणि ज्या लोकांनी maharashtra पोलीसच्या ज्या लोकांनी खटला भरलाय त्यांच्यावर कारवाई करा, तुम्हाला वाटत असेल खोटा आहे म्हणून. कोणी मारलं याला? कोणीच मारलं नाही. म्हणजे किती गंभीर बाब आहे. तुम्ही यामध्ये राजकारण आणता हे फार दुर्दैवी आहे,
पण याच्या आधीच्या साखळी बॉम्बस्फोटमध्ये सुद्धा असाच निर्णय
काल
अगदी चुकीचं आहे. शोधलं पाहिजे, गुन्हेगार जे असतील त्यांना शोधलं पाहिजे. पुरावा सादर केला नाही, prosecution नीट झालं नाही म्हणून सुटले. ट्रेनमधल्या bomb blast ची कहाणी असेल किंवा मालेगावच्या bomb blast ची असेल, हे अपयश आहे सरकारचं.
सगळ्या.